नमस्कार, शेतकरी योद्धा न्यूज लाईव्ह लातूर चॅनलमध्ये आपलं हार्दिक स्वागत. पाहुयात आजच्या घडामोडी.
अ, खरं तर त्या महिलांची समस्या ही खूप मोठी आहे. वेळोवेळी आम्ही मीटिंगमध्ये या विषयावर बोलत असतो. अ, स- सगळ्या महिला या गरीब काम करणाऱ्या मजूर आहेत आणि त्या पगारीवरच त्यांचं घर चालत असतं. आणि माझं मत एवढंच आहे की बाबा आपण टेंडर देतो, नगर सगळ्या नगरसेवकांनी ठरवून ते टेंडर द्यायला पाहिजे होतं की जो व्यक्ती त्या टेंडरचे पैसे देऊ शकतो अशाच व्यक्तीला द्यायला अगोदर बोलून द्यायला पाहिजे होतं. पण जर नाही देते तर सर्व नगरसेवकांनी मिळून काहीतरी चांगला निर्णय घेतला पाहिजे अं, की आ- जर तो गुत्तेदार जर पैसे देऊ शकत नसेल तर टेंडर दुसऱ्या व्यक्तीला देऊन किंवा आणखी काही मधला मार्ग निघता येईल का हा बघितला पाहिजे, कारण त्यांच्या रोजीरोटीचा प्रश्न आहे.
आजच्या बैठकीत काही झालंय नाही?
हो, आजच्या बर- बैठकीत अ, अ, गुत्तेदाराशी बोलून चार दिवसात निर्णय घेतो म्हणले आणि जर नाहीच घेतले तर या या ज्या सर्व कामगाराचा निर्णय असेल आणि मी एक नगरसेविका म्हणून त्यांच्या सोबत असेल.
म्हणजे आपण यांच्या पाठीशी खंबीर आहे.
हो, यांच्या पाठीशी खंबीर आहे.